संपूर्ण श्री शिवमहापुराण उमासंहिता अध्याय सातवा, यमलोकाच्या मार्गाचा प्रकार. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, मनुष्य चार प्रकारच्या पापांनी यमलोकी जातो, म्हणून प्रत्येक कर्म अत्यंत विचारपूर्वक केले पाहिजे. यमाचे आज्ञाधारक दूत अतिशय भयानक आणि कठोर असतात. ते पापी लोकांना अनेक प्रकारचा त्रास देतात. त्यावेळी भयभीत झालेला पराहीन असा माणूस आपली वाईट कर्म आठवून एकसारखा रडत असतो, मोठ्याने आक्रोश करत असतो. यमदूत तिकडे लक्ष देत नाही. मनुष्याला प्राप्त होणाऱ्या यातना या त्याच्या वाईट कर्माच्या प्रमाणावर अवलंबून असतात. तो जसे कर्म करतो तसे त्याला फळ मिळत असते. पापी माणसाला खाली डोके आणि वर पाय बांधून आपटत नेले जाते. त्यांना साखळांनी बांधून ठेवले जाते. पोटावर प्रहार केले जातात. कोणाला गळफास लावून ओढत नेले जाते. कोणाला जिभेमध्ये अंकुश अडकवून ओढत नेले जाते. त्या पाप्याचे शरीर विदीर्ण केले जाते. लोखंडी दांड्याने त्याला वारंवार मारले जाते. पापी माणसे तहान भुकेने व्याकुळ होऊन जातात. दुष्ट निर्दयी लोक विविध प्रकारच्या यातना सोसून त्या मार्गाने यमलोकी जातात. विक्राळ शरीर असणारा यम पापी लोकांना अनेक प्रकारचा त्रास देतो. यमाच्या हातामध्ये अनेक प्रकारची अस्त्रे असतात. त्याच्या साह्याने तो पापी लोकांचा विविध प्रकारे छळ करत असतो. पापी लोकांना कोणत्या प्रकारची दया दाखवली जात नाही. अशा प्रकारे यमलोकाचा मार्ग अतिशय दुस्तर आहे. अध्याय आठवा, विविध नरक लोकांचे वर्णन. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, यमदूत पापी लोकांना यमलोकी घेऊन जातात. त्यावेळी चित्रगुप्त म्हणतो, तुम्ही काम, क्रोध, मद, लोह, लोभ, मोह, मत्सर जिंकले नाहीत, त्यामुळे तुम्हाला नरकात यावे लागले. वाईट कर्मामुळे नरकात जावे लागते याची कल्पना नव्हती काय? तुमच्या पापाला सर्वस्वी तुम्हीच जबाबदार आहात. तुम्ही स्वतः चोरून पापे केली, त्यावेळी धर्माचा विचार का केला नाही? आता दुःखाने आक्रोश का करता? नरकामध्ये राजा असेल तर त्याला चित्रगुप्त म्हणतो, तू संपत्तीमुळे आणि अधिकारामुळे धुंद झाला होतास. लोकांचा छळ करून तू त्यांना दंड दिलास. राजा राज्य हे काही काळ असते, ही तुला जाणीव नव्हती का? आता कशाला दुःख करतोस? राजा, तू सर्वांच्यावर राज्य करत होतास, आता तू एकटाच आहेस. यमदूताने तुला बांधलेले आहे. तुझ्या पापकर्मामुळे तू मान खाली घालून उभा आहेस. यमदूत म्हणाले, राजाच्या अंगावर पापाचा फार मळ साचला आहे. असे बोलून त्या राजाला गोलाकार फिरवून त्याला उंच भिरकावतात. तापलेल्या शिळेवर त्याला जोराने आपटतात. कालचा राजा पापामुळे गरीब झाला होता. आपल्या पापांची फळे भोगत होता. नरकाच्या अठ्ठावीस कोटी असून त्याने क्रमशः प्रत्येकी पाच पाच नायक आहेत. त्या एकशे चाळीस नरकांच्या समूहाला महानगर मंडल असे म्हणतात.
अध्याय नववा, असह्य नरकगती. सनतकुमार म्हणाले, हे मुनीश्वर, सोन्याला शुद्ध करण्यासाठी अग्नीमध्ये तापवले जाते. त्याप्रमाणे पापी लोकांच्या पापांचा नाश व्हावा म्हणून त्यांच्या कर्माप्रमाणे वेगवेगळ्या नरकांमध्ये पाठवतात. यमदूत पापी लोकांच्या हातात साखळ्या बांधून वृक्षाच्या फांदीवर त्याला लटकवून ठेवतात. त्यांना वेगाने झोके देतात. ते पाय अधांतरी असताना त्यांच्या पायांना वजन बांधले जाते. त्यामुळे त्यांना अत्यंत वेदना होत राहतात. त्यामुळे त्यांना आपले पापकर्म केलेल्याचे स्मरण होते. यमाचे दूत त्याला चारी बाजूने मारत असतात, त्याच्या अंगाला चटके देत असतात. ते रौरव नरकात अनेक प्रकारचे दुःख भोगत असतात. त्यांना श्वास घेणे देखील अवघड असते. त्यांच्या शरीराचे हालहाल केले जातात. त्यांच्या पापांचा पुरेपूर बदला नरकात घेतला जातो. नरकात जाणाऱ्या लोकांना विविध प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात. त्यावेळी काही चालत नाही. त्यांना जिवंतपणी आपणास नरक मिळणार नाही याप्रमाणे कर्म करणे आवश्यक आहे. अध्याय दहावा, कर्माप्रमाणे नरकातील यातना. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, खोट्या शास्त्रांमध्ये हुशार असणाऱ्या मनुष्याला द्विजिह्व नावाचा नरक प्राप्त होतो. जो माणूस क्रूरपणाने वागतो, आपल्या मातापित्यांची आणि सद्गुरूंची निर्भत्सना करतो, त्यांच्या मुखात कृमी कीटक भरून त्याला बेदम मार दिला जातो. जो चांगल्या स्थळांची नासधूस करतो त्याला विविध प्रकारची शिक्षा दिली जाते. त्याला तापलेल्या लोखंडाला बांधले जाते. त्याचे सर्व अंग भाजून निघते. त्याला असह्य वेदना होतात, परंतु त्याचे काही चालत नाही. नरक यातना भोगाव्याच लागतात. मनुष्याने ज्या दुष्ट बुद्धीने वाईट कर्म कर्मेंद्रियांच्या मार्फत केलेली असतात त्याप्रमाणे नरकात त्याला यातना भोगाव्या लागतात. प्राण्यांना त्रास दिला तरी नरकातील यातना भोगाव्या लागतात. तसेच गायीला पीडा देणाऱ्यांना विविध तऱ्हेचे दुःख भोगावे लागते. पापी लोकांना नरकातील अनेक यातना भोगाव्या लागतात. त्यासाठी मनात देखील पापांचा विचार कधी करू नये. माणसाने नेहमी पुण्याचा विचार करावा आणि आपले पुण्य वाढवत जावे. अध्याय अकरावा, अन्नदानाचा थोर महिमा. व्यास सनतकुमारांना म्हणाले, पापी लोकांना नरकात जाताना दुःख भोगावे लागते. त्यासाठी पुण्याई कशी प्राप्त होईल ते सांगा. सनतकुमार म्हणाले, मानवाला आपल्या वाईट आणि चांगल्या कर्माचे फळ भोगावे लागते. जे लोक देव, गुरु, ब्राह्मण, संत, महात्मे, माता, पिता, अग्नी यांची पूजा करतात ते स्वतः पूज्य होतात. या जगात नेहमी सदाचाराची पूजा व्हावी. एकमेकांना आनंद देत जगावे म्हणजे परलोकी सुद्धा आनंद प्राप्त होतो. अन्नदान हे देखील श्रेष्ठ दान मानले आहे. अन्न मानवाला तत्काळ तृप्त करते.
अन्नापासून बल, बुद्धी वाढते. अन्नापासून प्राणी निर्माण होतात. सर्व प्राणीमात्राला अन्नाची आवश्यकता आहे. भूक ही अन्नाने शमते. शास्त्रांमध्ये अन्नदात्याला प्राणदाता असे म्हणतात. सर्व जग अन्नाने धारण केले आहे. भुकेल्याला अन्न द्यावे, अतिथीचा आदर सत्कार करावा, त्याला प्रेमाने भोजन द्यावे. दारी आलेल्या माणसावर रागवू नये, त्याची निंदा करू नये. अन्न, पाणी, वस्त्र, शय्या, छत्र, आसन, अश्व, धेनू या गोष्टींचे दान महत्त्वाचे आहे. हे लक्षात ठेवून माणसाने दानधर्म करावा. सृष्टीचक्र चालावे म्हणून अन्नदान करणे महत्त्वाचे आहे. अध्याय बारावा. जलदान, वृक्ष संगोपन, सत्य, तप, महिमा. सनत कुमार म्हणाले, व्याजी, अन्नदानाप्रमाणे पाण्याचे दान ही श्रेष्ठ मानले जाते. पाणी सर्व जीवांना तृप्त करणारे आहे, म्हणून त्याला जीवन असे म्हणतात. यासाठी आड, विहीर, तलाव बांधावेत. तलावांमुळे अनेकांना पाणी मिळते, त्यामुळे तलाव बांधणाऱ्यांना अधिक फळ प्राप्त होते. वनात वृक्ष लावणे हे देखील पुण्याईचे काम आहे. त्यामुळे मागील आणि पुढील पिढीचा उद्धार होतो. फुलांनी देवाची पूजा करता येते. फळांनी अनेकांना शक्ती, स्फूर्ती प्राप्त होते. छायेने अतिथीला सुख लाभते. वृक्ष सर्वांची पूजा करतात. फळा फुलांनी बहरलेले वृक्ष सर्वांना तृप्त करतात. सत्य हे परमतप आहे. प्रत्येक पाऊल सत्याचे टाकावे. सत्य हा परमयज्ञ आहे. सत्यामध्ये सर्व काही प्रतिष्ठित आहे. सत्याने पृथ्वी धारण केली आहे. सहस्र अश्वमेध आणि लाखो यज्ञांपेक्षा सत्य श्रेष्ठ आहे. सत्य हा परमधर्म आहे. मानवाला सहज खोटे बोलण्याची, वागण्याची सवय लागलेली असते. यासाठी सत्याने वागण्याची सवय ठेवावी. सद आचार, विचार आणि उच्चार अत्यंत महत्त्वाचे आहे. तपाने महान फल प्राप्त होते. सत्याच्या आधारावर तप केल्याने चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. तप केल्याशिवाय ईश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही. तपामुळे गाध्रीपुत्र विश्वामित्र क्षत्रिय असून ब्रह्मर्षी झाले. सत्याचा पाया घालून जीवनात सर्व गोष्टींची प्रगती करावी. अध्याय तेरावा. पुराणांचा महिमा. सनतकुमार म्हणाले, आता मी अध्ययनांचा महिमा सांगतो. जो वनामध्ये फळ आणि कंदमुळं खाऊन तप करत असतो आणि जो वेदाची एक ऋचा म्हणतो, त्या दोघांना सारखेच फळ मिळते. वेदाच्या अध्ययनाचे जे फळ प्राप्त होते त्याच्या दुप्पट फळ वेद शिकवल्याने प्राप्त होते. पुराणांच्या नित्य अध्ययनाने आणि निरूपण केल्याने त्या वक्त्याची पूजा केली जाते.
पुराणवक्ता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासारखा सर्वज्ञ असतो. इहलोकी आणि परलोकी आपले कल्याण करून घेतो. म्हणून पुराण सांगणाऱ्या व्यक्तीला जो श्रेष्ठ पदार्थ अर्पण करतो त्याला परमगती प्राप्त होते. त्याला अश्वमेध यज्ञाचे फळ लागते. पुराण ग्रंथाचे वाचन केल्याने सर्व देवता संतुष्ट होतात. जो शिव, विष्णू अथवा अन्य मंदिरांमध्ये पुराणांचे वाचन करतो तो ब्रह्मलोकी जातो. भगवान शंकरांना आणि अन्य देवतांना प्रसन्न करून घ्यायचे असेल तर मनुष्याने शिवालयात अथवा कोणत्याही मंदिरात पुराण ग्रंथाचे वाचन करणे श्रेष्ठ उपाय आहे. शिवपुराण ऐकल्याने मनुष्य निष्पाप होतो. शिवजींची कथा भावभक्तीने श्रवण करावी. शिवकथा आणि शिवनाम हे अमृत स्वरूप आहे. चारी पुरुषार्थाच्या प्राप्तीसाठी पुराणांचे श्रवण करणे मानवाला आत्मसंतोष प्राप्त करून देणारा मार्ग म्हणजेच पुराणांचे श्रवण पठण होय. अध्याय चौदावा, विविध दानांचा महिमा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, दान केल्याने मनुष्य भवसागरातून तरून जातो. देश, काल, पात्र पाहून दान करावे. सुवर्णदान, गोदान इति पवित्र दान आहे. सर्वांमध्ये श्रेष्ठ विद्यादान आहे. ज्ञानी माणूस दानाचा स्वीकार करून दात्याला आणि स्वतःला तारतो, यात काही शंका नाही. सुवर्णदान देणे म्हणजेच देव देवांनाच दान देणे होय. भूमिदान हे अतिशय श्रेष्ठ दान आहे. या दानाने मनुष्याच्या सर्व कामना पूर्ण होतात. सर्व दानांमध्ये गोदान हे दान श्रेष्ठ आहे. जो मनुष्य सवत्स कपिला गायीचे सालंकृत दान करतो त्याच्या इह परलोकीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुलादान ही महत्वाची आहे. आपल्या वजना इतके शुभ वस्तूंचे दान करावे. तुलादान करणारा माणूस सर्व पापांपासून मुक्त होतो. तुलादान करताना दात्याने भगवान शंकरांचे स्मरण करावे, त्याला प्रार्थना करावी, हे महाप्रभू, तुम्ही तुला पुरुष आहात. मी आपणास मनोभावे नमस्कार करत आहे. आज माझ्या वजना इतक्या शुभ वस्तू मी सुपात्र व्यक्तींना अर्पण करत आहे. या सत्कामाने संतुष्ट होऊन तुम्ही माझ्याकडून आतापर्यंत जाणता अजाणता घडलेली आणि न घडलेली सर्व पापे हरण करा. त्यानंतर तराजूच्या दुसऱ्या पारड्यातील आपल्या वजना इतक्या शुभ वस्तू सुपात्राला दान कराव्यात. त्यामुळे मनुष्याचे परमकल्याण होते. जो कोणी अशा प्रकारे तुला करेल त्याला इह परलोकी सुख शांती प्राप्त होते.
अध्याय पंधरावा. पाताळ लोकांचे वर्णन. व्यास सनतकुमारांना म्हणाले, जे सर्व दानांमध्ये श्रेष्ठ आहे आणि ज्या एका दानाने सर्व दानांचे फळ मिळते त्याविषयी माहिती सांगा. सनतकुमार म्हणाले, भवसागरातून तरून जाण्याची आणि मोक्षाची ज्याला इच्छा आहे त्यांनी ब्रह्मांडाचे दान करावे. ब्रह्मांडदात्याला दानाचे फळ प्राप्त होते आणि तो सप्त लोकांचा स्वामी होतो. मी तुम्हाला ब्रह्मांडाविषयी सांगणार आहे, ते एकाग्रतेने श्रवण करा. शिव प्रभू हेच ब्रह्मांडाचे कारण रूप आहे. ते व्यक्त, अव्यक्त आणि कल्याण स्वरूप आहेत. ते काळामुळे द्विधा होतात. त्यापासून ब्रह्माजी उत्पन्न होतात. ते चौदा भुवनांच्या ब्रह्मांडाची रचना करतात. त्यापैकी सात भुवने पाण्यावर आहेत आणि सात पाण्यामध्ये आहेत. त्यांना पाताळ म्हणतात. या चौदा भुवनांचे पालन विष्णू करतात. त्यांच्या गुणांचे वर्णन करता येत नाही, म्हणून त्याला अनंत असे म्हणतात. त्याने आपल्या मस्तकावर संपूर्ण भूमंडळ सहजपणे धारण केलेले आहे. या शेषाचे सामर्थ्य आणि पराक्रम वर्णन करता येत नाही. पृथ्वीच्या खाली अतल, वितल, सुतल, रसातल, तल, तलातल आणि पाताल असे एकूण सात लोक अथवा भुवने आहेत. त्यांना सप्त पाताळ असे म्हणतात. तेथे दानव, दैत्य, राक्षस, महानाग राहतात. तेथे दिव्य मण्यांचे तेज पसरलेले असते. तेथे सर्व प्रकारचे ऐश्वर आहे. अध्याय सोळावा. विविध नरकोद्वाराचे वर्णन. सनतकुमार म्हणाले, पाताळ लोकांच्या वर दुःखदायक नरक आहेत. तेथे पापी लोकांना अनेक प्रकारची शिक्षा दिली जाते. जो माणूस चांगल्या कर्मासाठी खोटी साक्ष देतो, सदैव खोटे बोलतो, त्याला रौरव नरकात जावे लागते. जो विश्वासघातकी, परद्रव्यहरण करणारा, वाईट कर्मात इतरांना सहाय्य करतो, त्याला तप्तकुंभ नरकात जावे लागते. भक्ताचा त्याग करणाऱ्यांना तप्तलोह नरकात जावे लागते. गुरुजनांचा अपमान करणारा, त्यांची निंदा करणाऱ्यास लवण नरकात जावे लागते. चोरी करणारा, गोहत्या करणारा, मर्यादेचे उल्लंघन करणारा, पदार्थांमध्ये भेसळ करणारा, इतरांचा द्वेष करणारा कृमिभक्ष नरकात जातो. हिंसाप्रधान यज्ञ करणारा तामसी यज्ञ करतात, तो कृमिश नरकात जातो. देवाला भोजन अर्पण केल्याशिवाय जो अन्न ग्रहण करतो तो लाला भक्ष नरकात जातो. जो अभक्ष भक्षण करतो, तो सोमरसाची विक्री करतो, तो रुधिरौद नरकात जातो. मध चोरणारा, यज्ञ नष्ट करणारा वैतरणी नदीत पडतो. जो अहंकाराच्या धुंदीत अपवित्र आचार विचार करतात ते कृत्य नावाच्या नरकात जातात. जे कारण नसताना वृक्ष तोडतात ते असिपत्रवन नरकात जातात. जे पशूंची हिंसा करतात, आचार भ्रष्ट करतात ते वह्निज्वाल नरकात जातात. जे सत्याचे व्रत सोडतात ते सदंश नरकात जातात. जे पुत्रांना विद्याभ्यास शिकवत नाही ते श्वभूषण नरकात पडतात. या पापाचे प्रायश्चित्त घेण्यासाठी शिवस्मरण करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.